आता लाडक्या बहिणीप्रमाणे सुनबाई सुद्धा लाडकी होणार आहे. लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याचा सरकारचा विचार आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज घोषणा करण्याची शक्यता आहे. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जाते.
आम्हाला जी माहिती असते ती आम्ही देतो. ज्यावेळेस आम्हाला कुठला निर्णय घ्यायचा आहे तो कॅबिनेटला घेतला जाईल, त्याच्याबद्दल कॅबिनेट नोट काढली जाईल आणि आपल्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला ती कळवली जाईल. आत्ता तरी आत्ताच्या घडीला, आत्ताच्या लेटेस्ट आत्ताच्या घडीला आत्ता तशा पद्धतीनं कुठलाही अजूनपर्यंत निर्णय घेतला गेला नाही, परंतु नेहमी सरकार चांगल्या निर्णयाच्या बाबतीत सकारात्मक असतं. ज्या प्रकारे चर्चा होती आणि सगळे मिळून निर्णय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली घेतात त्याची अंमलबजावणी आम्ही करत असतो.
लाडक्या बहिणी किती कमी झाल्या हे जरा बघितलं का? निवडणुकीपुरती ladkibahin आणि या राज्यातल्या बहिणीवर अन्याय अत्याचार करणं ही ladkibahin यांना लखलाभ. मंत्री राजरोसपणे म्हणतात की लाडकी बहीण योजनेमुळे राज्याचा विकास खुंटलेला आहे आणि मग ही तरी ladkibahin ladkibahin आपण म्हणतो. मला असं वाटतं इलेक्शनच्या संदर्भात हे फंडे आहेत, एका वेळेस लोक भुलत असतात, नेहमी नेहमी अशा योजनेला लोक भुलत नसतात असं मला तरी वाटतं.